नमस्कार.
आज जो मोहोळमध्ये EVM बाबत जो प्रकार घडला, EVM machine अक्षरशः ढाब्यावर सापडल्या. ह्या ज्या मशीन्स आहेत ह्या कुरुल जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उमेशदादा पाटील यांच्या गटातील आहेत आणि या EVMमध्ये मतदान असल्याचा धक्कादायक प्रकारसुद्धा समोर आलेला आहे. काय खुलासा करताल, काय सांगताल?
या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतदान काल 7 तारखेला झालं आणि 7 तारखेला मतदान झाल्यानंतर 7 तारखेच्या संध्याकाळी 11:30 वाजता एका ढाब्यावर 2 EVM machine आणि VVPAT 2 machine अशा पद्धतीनं रात्रीच्या 11:30 वाजता त्या ठिकाणी एका गाडीमध्ये निदर्शन आले. कार्यकर्त्यांनी पाहिल्यानंतर कार्यकर्त्यांनी सगळा ओहापोह केला, कार्यकर्त्यांना बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी पंचनामा झाला आणि पंचनामा झाल्यानंतर त्या मशीन आता स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेली. आम्हाला पडलेले प्रश्न आणि जनतेला देखील पडलेले प्रश्न, आज महाराष्ट्र राज्यातून ज्या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे, महानगरपालिकेची निवडणूक झालेली आहे, किंबहुना आता 12 जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या आहेत, तिथून अनेक कार्यकर्त्यांचे अनेक मित्रांचे फोन आले की तुमच्या मोहोळमध्ये EVM मशीनचा घोळ झाला आहे का? अशा पद्धतीचं फोन आल्यानंतर आम्ही त्यांना काय उत्तर द्यावं अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. कारण आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की EVM machine ढाब्यावर कशा काय मिळाल्या आणि ते गाडीतनं या गाडीतनं त्या गाडीत ठेवण्याचं कारण काय? पहिली गोष्ट, प्रशासनाचं असं म्हणणं आहे की ते एक्स्ट्रा जिथं मशीन खराब झाले तिथं बदलण्यासाठी ठेवलेली आहे. तर मला काय सांगायचं आहे की मोहोळ नगरपालिकेची निवडणूक आत्ताच झाली, अशा मशीन किंवा असे VVPAT हे स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले जातात, कुठल्याही गाडीमध्ये ठेवले जातात.
हा कुठ
मोहोळ शहरामधील प्रभाग क्रमांक 4 स्ट्रॉंग रूमपासून जवळच असलेला प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 4 मधली मशीन बिघडली होती, VVPATला काय झालं नव्हतं, तर तिथं जवळजवळ तासभर मतदान थांबवलं गेलं होतं, अशा लाईनी लागल्या.
हं.
प्रभाग क्रमांक 2 मध्ये आणि प्रभाग क्रमांक 6 मध्ये देखील पाऊण पाऊण तास ती त्या ठिकाणी मशीन बदलायला लागली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मोहोळच्या मोहोळमध्ये एवढा वेळ लागतो, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी गाडीत घेऊन फिरण्याचा उद्देश काय?
हं.
त्या मशीन स्ट्रॉंग रूममध्ये असायला पाहिजे होत्या. पण मतदान जर सुरळीत चाललेलं असेल 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत सुरळीत मतदान चाललंय, याचा अर्थ सर्व मशिनी व्यवस्थित आहेत, सर्व VVPAT व्यवस्थित आहे. तर ती ताबडतोब स्ट्रॉंग रूमला ती मशीन सगळ्या जमा करायला पाहिजे होत्या की जेणेकरून मतदान केलेल्या VVPAT व EVM machine हे तिथं येण्याच्या आधी हे जमा करायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, या मशीन आम्हाला पडलेला प्रश्न आहे की या मशीन काय अदलाबदल करून स्ट्रॉंग रूममध्ये न्यायच्या होत्या का अदलाबदल करून स्ट्रॉंग रूममधनं बाहेर आणल्या? कारण स्ट्रॉंग रूम ही सील केल्यानंतर ह्या मशीन बाहेर सापडल्या अशा प्रकारची माहिती आहे. त्यामुळं प्रशासनानं या लोकशाही सुदृढ करण्यासाठी जे जे पावलं उचलायला पाहिजे ते पावलं उचलायची सोडून अशा पद्धतीनं जर मशीन धाब्यावर भेटत असतील तर या ठिकाणी लोकशाही कुठंतरी कमजोर होत आहे अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असाच काय प्रकार झाला होता, ज्या ठिकाणी एकच नगरसेवक पूर्वी होता, तिथं 11 नगरसेवक विरोधी पक्षाचे निवडून आले होते. त्या ठिकाणी कुठंतरी गोंधळ, कुठंतरी घोळ किंवा EVMचाच विषय परत सातत्याने येतोय. लोकशाहीमध्ये हा जो प्रकार सध्या संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी झालेला आहे आणि संपूर्ण मोहोळ तालुक्यात पण हा प्रकार बऱ्याच वेळा उघडकीला आला आहे. पण जिल्हाध्यक्ष उमेददादा पाटील, राष्ट्रवादी जिल्हा उमेददादा पाटील यांनी हा प्रकार सर्व मीडियासमोर आणि सर्व जनतेसमोर उघड केला, रात्री उशिराने उघड केला. काय सांगताल, काय खुलासा असेल तुमचा?
नाही, आता याच्यामध्ये काय आहे, EVM मशीनच्या बद्दल देशभरात सगळीकडे तक्रार आहे, जगातून त्याला काही ठिकाणी विरोध झालेला आहे, महाराष्ट्रात त्याचा विरोध होऊन त्याच्याबद्दल जाळपोळ झालेली आहे, त्याच्याबद्दल मोर्चे काढलेले आहेत, त्याच्याबद्दल निदर्शन केलेले आहे. अशा प्रकारची शंका असताना परत नंतर अशा पद्धतीचा धाब्यावर जर मशीन गावल्या तर लोकांना शंका जास्त बळावती. त्यामुळं प्रशासनानं दक्षता घ्यायला पाहिजे होती, पण प्रशासनानं दक्षता घेतलेली या ठिकाणी दिसत नाही. ज्यांनी या गोष्टी केलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून लोकशाहीवरचा विश्वास हा दृढ झाला पाहिजे, लोकशाहीचा विश्वास हा कमी झाला नाही पाहिजे. म्हणून या अशा पद्धतीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, याबद्दल दुमत कोणाच्या मनामध्ये नाही. पण आता उमेदवाराच्या मनामध्ये धाकधूक आहे की अशा पद्धतीनं देखील मशीन बाहेर आणून, VVPAT बाहेर आणून काय गडबड केली जाते का, अशा पद्धतीनं या 12 जिल्ह्यामधल्या आणि पंचायत समितीमधल्या सर्व मतदाराला याची धास्ती लागली आणि उमेदवाराला देखील त्याची धास्ती लागली.
असं ही चर्चा संपूर्ण मोहोळ तालुक्यात सुरू आहे की वादग्रस्त अधिकारी सीमाताई होरकळ ह्या पंढरपूरला होत्या, तिथेही नगरपालिका निवडणुकीमध्ये खूप वादग्रस्त प्रकार केला होता. तिथे <clears throat> माळशिरसचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी स्वतः लक्ष देऊन टेस्टिंग करून या मशीन सीलबंद ठेवल्या होत्या. सचिन मुळीक पण वादग्रस्त होते. अनगरच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असा काय प्रकार केला होता असाही आरोप होतोय. काय सांगताल तुम्ही?
नाही, मी अधिकाऱ्यांना या ठिकाणी आत्ताच दोष देऊ इच्छित नाही, कारण त्याची पूर्ण चौकशी झाली आणि कुठला अधिकारी त्यामध्ये दोषी आढळला तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई जर झाली नाही तर त्याच्या विरोधामध्ये मोर्चा काढला जाईल, निदर्शन केली जातील. अधिकाऱ्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत लढा चालू राहील. पण त्या अधिकाऱ्यांची काहीतरी चूक किंवा त्या अधिकाऱ्यानं चूक केलेली ही स्पष्ट निदर्शनास आल्यानंतर आपण त्यांच्यावर दोष देऊ शकतो.
कुठंतरी या सर्व गोष्टींमध्ये प्रशासन कुठेतरी भाजपच्या दावणीला बांधलं गेले किंवा पालकमंत्र्याच्या दावणीला बांधलं गेले असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं आत्ता म्हणणं घाईचं होईल. सर्व चौकशी झाल्यानंतर आपण त्यामध्ये मत बनवलं तर ते बरं होईल. आता आधी म्हणणं ही घाईचं
ह्या निवडणुका पुन्हा व्हाव्यात का, किंवा कुरुल जिल्हा परिषद निवडणूक कुठेतरी विरोधी पक्षाच्या उमेदवाराला आपण पराभवाच्या छायेत आहे असं वाटतंय म्हणून त्या हा गोंधळ केला असं वाटतंय का? त्या ठिकाणी कारखान्याचे एक चेअरमन आहेत आणि एक तिथं सर्वसामान्य जिल्हाध्यक्ष म्हणून उमेददादा पाटील आहेत.
नाही. मुळात ह्या मशीन बाहेर धाब्यावर असणे हे चुकीचं आहे. जी चुरशीची निवडणूक कुरुल झेडपी गटामध्ये होते, संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष नव्हे तर किंबहुना मुख्यमंत्र्यांची सभा त्या ठिकाणी डिक्लेअर झाली होती. म्हणजे महाराष्ट्राचं लक्ष असलेली ही जिल्हा परिषदची निवडणूक आणि त्याच गटामधल्या मशिनी सापडणं हा योगायोग आहे का ठरवून केलेला आहे याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे.
या सर्व गोष्टीला कोणाला जबाबदार धरताल तुम्ही?
या सर्व गोष्टीला प्रशासनची चूक झालेली आहे. प्रशासनामध्ये काम करणारा कर्मचारी असेल, अधिकारी असेल, यांच्या चुका झालेल्या आहेत, त्यांना जबाबदार धरलं पाहिजे.
इथून पुढे ग्रामपंचायती किंवा इतरही अनेक निवडणुका होणार आहेत आगामी 2-4 महिन्यामध्ये, त्या निवडणुका EVMवरच व्हाव्यात का बॅलेट पेपर व्हाव्यात?
अनेक जणांची मागणी आहे की अशा जर पद्धतीनं म्हणजे मशीनवर सगळ्यांची शंका आहे, ती शंका दूर करण्यासाठी बॅलेट पेपरवर झाली तर निवडणूक चांगलं आहे.
पारदर्शक.